2-3 दिवसापासून ब्लाऊज शिवायला जायचं जायचं असं विचार होता, पण जाणं काही होत नव्हतं. म्हणून घरचं पटकन आवरले आणि आज टाकायचंच म्हणून पटकन निघाले. आणि फॉल बिडिंगला पण द्यायच्या होत्या, दोन्ही साड्या फॉल बिडिंगला दिल्या आणि ब्लाऊज शिवायला टाकलं. नेहमीचंच टेन्शन, ब्लाऊज कसा शिवायचा, असं वेगवेगळी व्हरायटी लागते ना, त्यामुळे टेन्शन येतं. मग आपल्या बॅक साईडची कोणती, स्लीव्ज कशा शिवायच्या, असं नेहमीचं टेन्शन असतं. मग आम्ही दोघींनी मिळून, डिझायनर आणि मी दोघींनी मिळून ठरवलं आणि दिले. घरी येईपर्यंत अंशू रिया आले होते. रियाला दिले स्नॅक्सला मखाणे बनवून दिले, कारण मध्ये मध्ये करायला नको म्हणून अगोदर मी मुलांचं आवरले. आणि अंशूला दिलं कच्चा चिवडा. आमच्याकडे याला कच्चा चिवडा म्हणतात. कच्चं तेल, मीठ, मिरचू टाकून असं मिक्स करून द्यायचं, थोडीशी लसण टाकायची, कारण दोघांचं खूप वेगवेगळं असतं, रोजचं आहे ते, त्याला वेगळं असतं, मूडवर असतं दोघांच्या. आणि लगेच इकडं मी मोदक बनवायला घेतले, कारण 5 वाजत आले होते आणि जेवण असतं सगळं. उपवासाच्या दिवशी ना असं काही बनवायचं म्हणलं की मला तर खरंच खूप कंटाळा येतो, उपवास असतो आणि थकलेली असते. छान मोदक बनवले आणि वाफवले. आणि जेवणामध्ये मी अगोदर चपाती पण होती, भाकरी होत्या, भाजी होती. आता साधं सिंपल भात वरण बनवलं आणि मोदक असं रात्रीचा मेनू ठरला. मग भात वरण केले, देवाची प्रार्थना केली. रियाला खूप आवडतात मोदक आणि तो अगोदरच खायला बसला जेवणाच्या अगोदर. छान असं आमचं मेनू होता. माझं जप झालं, मग देवाला वगैरे दाखवलं आणि छान असं जेवण केले. लोणचं आहे, मेथीची भाजी आहे, वरण आहे, मोदक आहे आणि चपाती भाकरी दोन्ही ऑप्शन होते. छान असं जेवण झालं. चला बाय, भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये.